मोहनला जयपूर मध्ये नोकरी लागल्यापासून तो भाड्याच्या खोलीत एकटाच राहत होता कधीतरी स्वतःच आपलं जेवण बनवून तो ऑफिसला निघून जायचा त्याचा पगार चांगला होता पण त्याला एकट्याला राहायला आवडत नव्हतं तो सारखा त्याच्या आईला म्हणायचा की आई मला घरी यायचं आहे तर त्याची आई रमाताई म्हणायच्या की आता तर तुझी नवीन नवीन नवी नोकरी लागली आहे सुट्टी घ्यायची काय गरज आहे गावात त्याच्या आईसोबत त्याचे दोन भाऊ आणि एक बहीण राहत होती आईला पेन्शन मिळत होती त्यामुळे घर आरामात चालत होत तरी पण ती मुलाचा अर्धा पगार आपल्या अकाउंटला मागून घेत असे यावेळी मोहन दिवाळीत घरी जाण्यासाठी भरपूर उत्सुक होता त्याने आपल्या आईला सांगितलं आई मला दिवाळीला घरी यायचं आहे सुट्टी मध्ये सगळे आपापल्या घरी जातात तर माझं पण मन तिकडे यायचं करते तर त्याची आई म्हणाली की तू सुट्ट्यांच्या दिवशी घरी येऊ नकोस अनावश्यक प्रवासाचा खर्च होईल तू फक्त पैसे कमाव आणि तुझा पगार मला पाठवत जा मोहन खूप दुःखी होता की नोकरी लागल्यानंतर घरातल्यांनी त्याला अनाथासारखं एकट्याला सोडलं आहे एक दिवशी तो वैतागून न सांगता घरी पोहोचला तर त्याच्या पायाखाची जमीनच सरकली घरातला मुख्य दरवाजा उघडाच होता तो घरी कोणालाही न सांगता गेला होता त्यांनी हळूच घराच्या अंगणामध्ये पाऊल टाकलं तेव्हा त्याने अंगणात पाहिलं की त्याची आई बसून तिच्या बहिणीशी बोलत होती मावशीला बघून मोहनला खूप आनंद झाला कारण मावशी त्याचे खूप लाड करायची दुसऱ्या क्षणी आई जे बोलली ते ऐकून तो स्तब्ध झाला त्याची आई म्हणत होती हे मोहन मोहनसाठी नातं आणत जाऊ नकोस सारखं सारखं तुला नकार देणं बरं नाही वाटत आज मी तुला स्पष्टच सांगते की मला तरी अजून त्याचं लग्न नाही करायचं नवीन नवीन नोकरी लागली आहे त्याची इतका चांगला पगार आहे आता त्याचं लग्न केलं तर त्याची बायको येईल आणि ती सर्व काही हडप करेल मी इतक्यात तरी त्याचं लग्न नाही लावणार त्यांची बहीण जानकीताई आश्चर्याने म्हणाल्या आता लग्नासाठी तयार नाही तर मग मोहनचं लग्न म्हातारा झाल्यावर तू लावणार का आणि वय वाढलं तर चांगले नातेही नाही येणार त्याच्यासाठी मी तर सांगते मुलाचं लग्न लावून दे स्वतःच्या त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करू नकोस तेव्हा त्याची आई म्हणाली त्याने त्याची नोकरी करावी पैसे कमावून घरी पाठवावे याच्यापेक्षा जास्त मी काही विचार करत नाही तसे पण त्याचे लहान भाऊचे हजार प्रकारचे खर्च आहेत हे सगळं मोहनच तर बघेल जर त्याचं लग्न लावलं मी तर मोहन त्याच्या जबाबदारांपासून दूर जाईल हे ऐकून मोहनच्या डोळ्यात पाणी आलं तो विचार करू लागला मी आईसाठी आई फक्त नोट मशीन आहे मी एक पसुन, पसुन मी एकटाच घरापासून कुटुंबापासून लांब आहे आहे खूप अडचणीत आणि आईला फक्त माझ्या पैशांची काळजी आहे त्याच्या डोळ्यात पाणी आलं तो तर हे विचार करून आलेला की थोडे दिवस घरी राहील तर त्याचं मन बदलेल पण आता त्याला घरात जावं वाटत नव्हतं तो आल्या पावली परतला स्टेशनवर बसून तो बऱ्याच वेळ विचार करत राहिला की माझं आयुष्य असंच संपेल का कोणाला माझ्या आनंदाचं काही पडलेलंच नाही शेवटी तो त्याच्या जॉबच्या ठिकाणी परत गेला रिकामी खोली त्याला खायला उठत होती आणि आता तर घरी कोणाशी बोलावं असं त्याचं मन सुद्धा करत नव्हतं घरातल्यांनीही त्याला असंच सोडलं होतं दर महिन्याच्या पहिल्या तारखेला आई कॉल करून बोलायची आज माझ्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर कर तसं पण घरात कोणी त्याच्याशी बोलत नव्हतं पुढच्या महिन्यात परत एक तारखेला त्याच्या आईचा फोन आला मोहनने मुद्दा म्हणूनच तो फोन उचलला नाही तर ती घाबरली की मोहन फोन का उचलत नाही तिने सारखे फोन केले तरीही मोहनने कॉल उचलला नाही अर्ध्या तासानंतर मोहनची मावशी जानकीताईंचा फोन आला तर त्याने तो फोन उचलला जानकीताई म्हणू लागल्या बाळा तुझी आई खूप अस्वस्थ आहे तू फोन का उचलत नाहीस तर मोहन हसत म्हणाला मावशी आई माझ्यासाठी नाही माझ्या पगारासाठी अस्वस्थ झाली आहे आई तिच्या स्वार्थासाठी मला मीना लग्नाचा ठेवणार होती ना तर मी तिचा स्वार्थ पूर्ण करणारी मशीन नाही बनणार मी तिला कोणतेच पैसे नाही नाही पाठवणार आणि मला त्या काही का बोलायचं त्याची मावशी दुःखी होऊन म्हणाली बाळा मी तुझ्या आईला समजवण्याचा खूप प्रयत्न केला पण तिने माझं काहीही ऐकून नाही घेतलं माहीत नाही का ती एवढी स्वार्थी झाली आहे की ती थी फक्त तिचाच थी विचार करते पण मी तुझं लग्न लावेन तू काळजी का करतोस तू आयुष्यभर एकटा नाही राहन राहणार मोहनच्या डोळ्यात पाणी आलं निदान त्याची मावशी तरी त्याच्याबद्दल विचार करत होती तो म्हणाला पण मावशी जर तू माझं लग्न लावलंस तर आई तुझ्यावर रागवेल जानकीताई म्हणाल्या तू तिच्या रागाची काळजी करू नकोस मला तर तिचं वागणं चुकीचं वाटत आहे आणि मला स्वतःलाच तिच्या जवळ बोलावे असं वाटत नाही तू तिला तिच्या अवस्थेवर सोड तू एक दिवशी माझ्या घरी येऊन जा बाळा मी एक चांगलं स्थळ बघितलंय मी मुलीकडच्यांशी बोलते जर सगळं काही ठीक असेल तर लवकरात लवकर लग तुझं लग्न लावून देईल मोहन खूप आनंदात होता तो भरल्या मनाने म्हणाला मावशी जेव्हा मी आईला बोलायचो की सुट्ट्यांमध्ये मला घरी यायचं आहे तेव्हा ती बोलायची तू सुट्ट्या घेऊन पैसे वाया घालू नकोस त्याच्यापेक्षा चांगलं काम कर ते पैसे आमच्यासाठी पाठव ते काही पैसे आमच्याच उपयोगाला येतील पण माझं घरी यायचं खूप मन करायचं एक दिवशी मी अचानक घरी गेलो होतो आणि आईचं बोलणं ऐकलं ती तुझ्याशीच बोलत होती की मला माझ्या मुलाचं लग्न करायचं नाही कोणतीही आई अशी कशी असू शकते मावशी जानकीताई भरल्या मनाने म्हणाल्या मला तुझ्याबद्दल खूप वाईट वाटतंय आजपासून तू माझ्या घराला तुझं घर समज आणि सुट्ट्यांमध्ये माझ्याकडे राह राहायला येत जा जेवढे दिवस इथे राहायचं आहे तेवढे दिवस तू इथे येऊन राहू शकतोस माझी काही हरकत नाही आहे तुझी आई मूर्ख आहे जी मुलापेक्षा पैशाला जास्त महत्व देते पुढे एक आठवड्यानंतर मोहन सुट्टी घेऊन मावशीच्या घरी गेला मावशीने खूप प्रेमाने त्याचं स्वागत केलं तिने तिच्या हाताने आलूचे पराठे घरगुती लोणचं आणि दही खायला घातलं इतक्या वर्षानंतर प्रेमाने वाढलेल्या जेवणाची चव मोहनच्या मनाला भिडली संध्याकाळी मावशी आणि काका त्याला एका मुलीच्या घरी घेऊन गेले मुलीचं नाव वसुधा होत ती गावात लहान मुलांना शिकवायचं काम करत होती तिचे वडील या जगात नव्हते फक्त आई आणि दादा बहिणी होते जेव्हा त्याच्या मावशीने वसुधाच्या घरातल्यांना मोहनच्या आईचं व्यवहाराबद्दल सांगितलं तेव्हा त्यांनाही खूप वाईट वाटलं लो। ते लोक म्हणू लागले आम्हाला या नात्यासाठी काही हरकत नाही पण भविष्यात मोहनच्या आईने आमच्या मुलीला त्रास दिला तर काय होईल मोहन लगेच म्हणाला मी माझ्या आईचं खरं रूप पाहिलं आहे ती फक्त पैशासाठी माझी काळजी करते त्यामुळे मी माझ्या आईमुळे माझ्या पत्नीचे कोणतेही नुकसान होऊ देणार नाही कारण मला तिचं खरं रूप आधीच माहीत आहे वसुधाच्या घरातल्या विचार करून नंतर उत्तर नेण्याचा निर्णय घेतला म्हणून ते तिथून निघून गेले एक आठवड्यानंतर वसुधाच्या आईचा फोन आला आणि त्यांनी जानकीताईंना सांगितलं की आम्हाला हे नाते मान्य आहे त्यांच्या लग्नाची तारीख दोन महिन्यांनी काढायची ठरली मोहनने त्याच्या आईला फोन करून सांगितलं की मी लग्न करतोय त्यामुळे त्याची आई चिडली आणि म्हणाली आम्ही काय मेलो होतो जे तू स्वतःच्या मर्जीने लग्न करायला जात असते जर तू तुझ्या मर्जीने लग्न केलंस तर आपलं नातं संपेल मोहन हसत बोलला आई तू माझ्याशी नाही माझ्या पगारासोबत नातं संपवत आहेस याच्याबद्दल सुद्धा विचार कर हे ऐकून त्या निशब्द झाल्या मोहन म्हणू लागला मी तुझं बोलणं ऐकलं आहे तुला फक्त माझ्या पैशांशी मतलब आहे तू तर माझं लग्न लावणारच नव्हतीस म्हणून मला हे पाऊल उचलावं लागलं तुम्ही माझ्या लग्नाला आलात तर ठीक आहे आणि तुम्ही आला नाही तरीही ठीक आहे असं म्हणत त्याने फोन कट केला आता मात्र रमा ताईंना खूप टेन्शन आलं त्यांना वाटलं कमवणारा पोरगा हातातून गेला म्हणून त्यांनी पण मुलाच्या लग्नाला जायचा निर्णय घेतला लग्न रमाताईंच्या बहिणीच्या घरी होत आपल्या बहिणीच्या घरी पोहोचल्यानंतर रमाताई लग्नाच्या तयारीमध्ये मदत करू लागल्या पण मोहनचा त्यांच्यावर आता विश्वास उरला नव्हता कारण आई फक्त पैशाच्या लालचेमध्ये त्याच्याशी जोडली गेली आहे असं त्याला वाटत होतं खूप धूमधडाक्यात मोहन आणि वसुधाचं चा लग्न झालं मोहन तिला आपल्या बरोबर जयपूरला घेऊन गेला आता त्याचे स्वतःचे घर होते त्यामुळे त्यांनी आता घरी पैसे पाठवणे बंद केले होते अन्यथा पूर्वी त्याची आई त्याचा संपूर्ण पगार घ्यायची आणि पॉकेट मनी साठी त्याला तीन ते चार हजार रुपये देत असे खर तर मोहनला वाटायचं की आई माझ्याशी चांगलं वागली असती तर मी तिला आधीसारखेच जास्त पैसे पाठवले असते आता सर्व सत्य समजल्यानंतर तो आपल्या आईला आपला वापर करू देऊ इच्छित नव्हता मित्रांनो खरा आपलेपणा म्हणजे जिथे एखादी व्यक्ती केवळ वा त्याच्या वापरासाठी नव्हे तर त्याच्या भावनांसह स्वीकारली जाते जेव्हा आपली माणसे स्वातानी आंधळी होतात तेव्हा स्वाभिमानासाठी योग्य निर्णय घेणे आवश्यक होते तर मित्रांनो कथा आवडली असेल तर कथेला कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद